ध्येय मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड.ने कोळगावकरांची केली फसवणूक. कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथे ध्येय मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड ही संस्था काही महिन्यांपूर्वी चालू झाली होती. त्यामध्ये सर्वसामान्य अनेक ठेवीदारांनी ठेवी ठेवल्या होत्या. गावातील दोन तीन तरुण कर्मचारी म्हणून काम करत होते. कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गावातील व्यापाऱ्यांकडून डेली कलेक्शन चालू होते, पण कर्मचाऱ्यांना कसल्याही प्रकारची कल्पना न देता शाखेला कुलूप लावले गेले. संस्थेचे चेअरमन विशाल लक्ष्मण भागानगरे व संचालक मंडळ यांच्याशी कोणाचाही संपर्क होऊ शकले नाही. आज व्यापाऱ्यांकडून डेली कलेक्शन गोळा करणारे जे कर्मचारी होते, त्यांचं जगणं मुश्किल झालं आहे. सर्व व्यावसायिक व्यापारी या कर्मचाऱ्यांकडे पैशांची मागणी करत आहे, तर कर्मचाऱ्यांचा सुद्धा पगार रखडलेला आहे. कित्येक ठेवीदारांच्या घरी लग्न कार्य आहे, तर कोणाच्या घरी पेशंट आजारी आहे. योग्य वेळी ठेवलेली रक्कम जर मिळत नसेल तर सर्वसामान्य माणसांनी काय करावे? यावेळी सर्वसामान्य माणूस आज हतबल झाला आहे. त्याचप्रमाणे या संस्थेच्या अनेक शाखा बंद पडलेल्या असून अनेक कर्मचाऱ्यांचे पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. तरी संबंधितांवर कडक कारवाई होऊन संस्थेचे चेअरमन विशाल लक्ष्मण भागानागरे व सर्व संचालक मंडळ यांच्यावर मान्य पोलीस प्रशासनाने यांनी गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावे व संबंधितांना अटक व्हावी, हीच सर्व ठेवीदार व खातेदार कर्मचाऱ्यांनी मागणी केली आहे.
नमस्कार. आज कोळगावमध्ये ध्येय मल्टीस्टेट या बँकेचं काही दिवसापूर्वी या ठिकाणी शाखेचं उद्घाटन झालं होतं. खरं तर आपल्या गावातले काही कर्मचारी त्याच्यामध्ये होते आणि काही ठेवीदारांनी त्याच्यामध्ये जवळपास 15 लाखाच्या ठेवी टाकलेल्या आहेत आणि कर्ज वाटप संस्थेचं आम्ही चौकशी केली, एकही रुपयाचं कर्ज वाटप कोळगावमध्ये नाही. उलट 15 लाख रुपयाच्या ठेवी दिलेल्या आहेत, काहींच्या पिग्मी गोळा केलेल्या आहेत आणि निश्चितपणे आज कर्मचाऱ्यांवर सुद्धा अडचण त्या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यांचा काही दिवसाचा पगारसुद्धा त्या चेअरमन कोण भागानगरे कोण आहेत त्यांनी थकवलेला आहे. जर त्वरित कारवाई याच्यावर झाली नाही, आम्ही आता रीतसर अर्ज त्या ठिकाणी SP office आणि सगळीकडे देत आहोत. आज जर अशी फसवणूक जर सर्वसामान्य जनतेची होत असेल तर फार मोठी अडचण सर्वसामान्याच्या ठिकाणी होती. याच्यामध्ये त्वरित SP साहेब यांनी लक्ष घालून ठेवीदार, पिग्मी यांचे परत पैसे मिळण्यासाठी चेअरमनवर आणि संचालक मंडळावर तात्काळ कारवाई करावी आणि जर कारवाई झाली नाही आणि यांचे पैसे मिळाले नाही तर त्या ठिकाणी उपोषण किंवा रस्ता रोकोचा पर्याय अवलंबला जाईल. आणि त्यासाठी कोळगावचे सरपंच आणि सगळे ग्रामपंचायत आणि समस्त सगळे ठेवीदार आणि ग्रामस्थ आम्ही सगळे या ठेवीदारांच्या पाठीशी आहोत. कारण कष्टाचे पैसे आपले एक एक रुपया त्या ठिकाणी आपण ठेवीदार साचून किंवा व्यवसायातले 100-200 रुपये रोजचे पिग्मी तयार करून त्या ठिकाणी बचत व्हावी म्हणून त्या ठिकाणी संस्थेमध्ये विश्वासाने टाकत असतो. आणि अशा संस्था जर चुकीच्या पद्धतीने चालत गेल्या तर हे लोकांच्या दृष्टीने, ठेवीदारांच्या दृष्टीने चुकीचं होतं आहे. तर निश्चितपणे याच्यामध्ये लवकरात लवकर प्रशासनाने मार्ग काढावा, अन्यथा उपोषण किंवा रस्ता रोकोचा अवलंब केला जाईल.
सर्व या ध्येय मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शाखा कोळगावचे आम्ही एक यांचे ग्राहक आहेत. तर परंतु या ठिकाणी आमचे युवक वर्ग ओंकार लगड, मिलिंद बाराते आणि सागर कर्डिले या ठिकाणी यांनी याच्या संस्थेमध्ये काम करण्याचं काम करत होते. तर आम्ही त्यांना आमचे बचत रोजची रोज देण्याचं काम केलं, परंतु हे युवक वर्ग असल्यामुळं हे आत्ताच नवीन जॉईनिंग झाली आणि यांचे 3-3, 4-4 महिन्याचे यांना पगारही नाहीत. त्यानंतर त्यांना फसवणूक झाली, परंतु आम्ही त्या मुलांना रोजची रोज बचत देऊन म्हटलं की यांची संस्था चांगल्या रीती चालन, परंतु या संस्थेने या मुलांनाही फसवलं आणि आम्हालाही सगळ्यांना फसवले. परंतु याच्यात बरेचसे गरीबही लोक आहेत. तर यांचा या जे विशाल भागानगरे आहेत यांच्या विरोधात आम्ही 10 ते 15 दिवसाच्या आतमध्ये जर आमचे सगळ्यांच्या ठेवीचे पैसे जर माघारी नाही आले तर आम्ही कोळगाव फाट्यावरती रस्ता रोको करण्याचं नियोजन करणार आहे. त्यांनी लवकरात लवकर सगळ्या बचत करणाऱ्या लोकांचे पैसे माघारी देण्याचं नियोजन करावं, अन्यथा आम्ही कोळगाव फाटा काय 15 दिवसाच्या आतमध्ये बंद करण्याचं नियोजन करणार आहे, आंदोलन करणार आहे आणि त्यांना प्रशासनाने चांगले कडकडीत कारवाई करावी अशी मी सगळ्या कोळगाव ग्रामस्थांच्या वतीने आपणाला विनंती करतो. आणि
कायदेशीर कारवाई केली पाहिजे. इथल्या कामगारांना आम्हाला मग धरावं लागतंय, ज्यांनी आमचे कलेक्शन केलंय त्याला. त्यांनी काय करायचं मग? आत्महत्या करायच्या काय? त्याच्यापेक्षा चेअरमननीच आत्महत्या करावी ते येऊन, बरोबर.
च्या बोगस कारभारावर आम्ही कोळगावकर सर्व नाराज आहेत. जे नवीन दुकानदार होते, नवीन पोरं होते, त्यांनी जे रोजच्या ठेवी झाल्यात, काही लोकांच्या एफड्या आहेत, याला चेअरमननी
मी दररोज धुणं भांड्याचे लोकांचे काम करते. काम करून पैसे टाकले, आम्हाला फसवलं आहे त्यांनी आणि मला पैशाची खूप अडचण आहे. पेशंट आहे आमचं हे, त्यामुळे मला पैसे लागतात.
S24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.